सुधाकर बडगुजर यांचा भाजपा प्रवेशाचा मार्ग अखेर मोकळा झालाय. भाजपाची दारं सर्वांसाठी खुली आहेत, चंद्रशेखर बावनकुळे यांनी वक्तव्य केलंय. सीमा हिरेंची समजूत काढली जाईल असंही बावनकुळे यांनी म्हटलं. दोन ते तीन दिवसामध्ये भाजपा प्रवेशाची तारीख निश्चित होणार असल्याची माहिती कळतीये.
तिथे स्थानिक आमदार सीमाताई हिरे आणि त्यांची त्या विधानसभेमध्ये एक आत्ताच लढाई झाली आहे आणि त्यामुळं काही काळ लागतो थोडे गैरसमज समज दूर व्हायला, पण निश्चितपणे आमचे गिरीश भाऊ त्यात लक्ष टाकतात आहे, आम्ही लक्ष टाकू. शेवटी पक्ष वाढण्याकरता आणि पक्षामध्ये कोणी बिनशर्ती असेल, आता गिरीश भाऊनी त्या ठिकाणी पुढची भूमिका ते आता काही तसं ठरलं नाही, काही आजच निर्णय घ्यायचा आहे, उद्याच निर्णय घ्यायचा आहे, काही आता आमच्याकडे चर्चा होईल, पण थोडा स्थानिक त्या ठिकाणी आपसात लढाई झाल्यामुळे विधानसभेत थोडा त्यांचा विरोध आहे, नक्की आहे. पण पुढच्या काळामध्ये जर समजा या पक्षामध्ये येण्याकरता कोणी येत असेल, शेवटी पक्ष हा समाजाकरता राष्ट्राकरता एक महत्वाची भूमिका निभावतो आणि या पक्षात कोणी काम करायला येत असेल तर आम्हाला पक्ष संघटन वाढवायचंच आहे.
सुधाकर बडगुजर यांची कारकीर्द पाहूयात. दोन हजार आठ पासून बडगुजर शिवसेनेमध्ये कार्यरत आहेत. सिडको भागामधून अनेकदा नगरसेवक झाले आहेत. गटनेते, सभागृह नेते, विरोधी पक्षनेता म्हणून जबाबदारी त्यांनी सांभाळली आहे. दोन हजार चौदा आणि दोन हजार चोवीस मध्ये भाजपच्या सीमा हिरे यांच्याकडून त्यांचा पराभव झाला. संजय राऊत यांची अत्यंत निकटवर्तीय अशी ओळख आहे. भाजपातील एंट्रीनंतर पक्षाला ओबीसी चेहरा मिळणार. सिडको भागामध्ये पक्षाची ताकद वाढेल.